माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तलाठ्यांनी लावलेली जमिनीची नोंद मंडलाधिकाऱ्यांनी फेटाळली. ऑनलाईन नोंद लावण्यासाठी करकंबच्या मंडलाधिकारी राजेंद्र वाघमारे यांनी लाच मागितली. 40 हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पुणे पथकाने त्यांना रंगेहात पकडले. तक्रारदाराने जमीन घेतली होती. तलाठ्याने नियमानुसार जमिनीची नोंद लावली होती. पुढील मंजुरीसाठी तलाठ्यांनी ती नोंद मंडलाधिकाऱ्यांकडे पाठवली. ती नोंद फेटाळल्याचे मंडलाधिकारी वाघमारे यांनी सांगितले. पण नोंद धरण्यासाठी 50,000 रुपये लाच मागितली. तडजोडून ती तक्रारदाराने 40,000 रुपये देण्याचे ठरले. मात्र रितसर नोंदीसाठी मंडलाधिकारी लाच मागत असल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे शेतकऱ्यांनी केली. अधिकाऱ्यांनी तक्रारीची शहानिशा केली आणि पुण्याच्या पथकाने सापळा रचला. 4:30च्या सुमारास मंडलाधिकाऱ्यांनी लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयातील रायगड भवनमाने बोलवले होते. त्या ठिकाणी रक्कम घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. ही कारवाई विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील, अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर, सुहास हट्टेकर व रवींद्र लांभाते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली. अधिकाऱ्यातील मंडलाधिकाऱ्याच्या घराची झडती घेतली असता दरम्यान मंडलाधिकारी वाघमारे यांच्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.